भूमाफियांविरुद्ध तक्रार करणाऱ्या ग्रामपंचायत सदस्याची चाकूने वार करून हत्या. माजी जिल्हा परिषद अध्यक्षांचे पती विष्णू कोकणारे यांना खुनाच्या आरोपाखाली अटक. सोमवारी रात्री अडीच वाजताच्या सुमारास आरोपी हिमांशू कुंभलकर यांनी पिपळा डॉक्टर येथील रहिवासी आणि भाजप ग्रामपंचायत सदस्य अतुल पाटील वयवर्ष तीस यांची अनेक वेळा चाकूने वार करून निर्घृण हत्या केली. हत्येनंतर आरोपीला खापरखेडा पोलिसांनी अटक केली, ज्यांनी सांगितले की त्याने माजी जिल्हा परिषद अध्यक्षा मुक्ता कोकणाडे यांचे पती आणि माजी सरपंच विष्णू कोकणाडे यांच्या सूचनेवरून ही घटना घडवून आणली. त्यानंतर मंगळवारी सकाळी विष्णू कोकणाडे वयवर्ष अडोतीस यांनाही अटक करण्यात आली. मंगळवारी दुपारी सावनेर न्यायालयात दोन्ही आरोपींना हजर करण्यात आले, जिथे न्यायालयाने आरोपी हिमांशू कुंभलकर यांना एकवीस जूनपर्यंत आणि विष्णू कोकणाडे यांना एकोणीस जूनपर्यंत पीसीआर करण्याचे आदेश दिले. मिळालेल्या माहितीनुसार मृत अतुल पाटील यांनी काही महिन्यांपूर्वी आरटीआय अंतर्गत माहिती घेऊन सरपंच विष्णू कोकणाडे यांनी त्यांच्या कारकिर्दीत बनावट कागदपत्रांच्या आधारे बनवलेला लेआउट उघड केला होता. तेव्हापासून विष्णू कोकणाडे आणि त्यांचा जवळचा सहकारी अतुल त्यांना धडा शिकवण्याचा प्रयत्न करत होते. सोमवारी रात्री अडीच वाजताच्या सुमारास आरोपी हिमांशूने अतुल यांच्या घरात घुसून त्यांच्यावर अनेक वार केले, ज्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. आरोपी विष्णू कोकणाडे हे जिल्ह्यातील गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या काँग्रेस नेत्याच्या खूप जवळचे आहेत. त्यामुळे त्या नेत्याच्या आशीर्वादाने विष्णू यांना गावाचे सरपंच बनवण्यात आले आणि इतकेच नाही तर त्यांची पत्नी मुक्ता कोकणाडे यांना नागपूर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष बनवण्यात आले. राजकारणात पुढे गेल्यानंतर विष्णूने लेआउटच्या व्यवसायात पाऊल ठेवले. त्याच्या आणि त्याच्या पत्नीच्या पदाचा फायदा घेत त्याने अनेक भूखंडांसाठी बेकायदेशीर एनओसी बनवले आणि तिथे लेआउट बनवले. अवघ्या काही वर्षातच कोट्यवधी रुपये कमावले. मृत अतुल पाटील यांना या घोटाळ्याची माहिती कळल्यानंतर त्यांनी माहिती अधिकाराअंतर्गत सरकारी कार्यालयामधून कागदपत्रे गोळा केले आणि कोकणाडे यांच्या विरुद्ध तक्रार केली. त्यानंतर ग्रामपंचायत पिपलाचे सचिव विष्णू कोकणाडे आणि इतर दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला.